नमस्कार, Piya family and kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बोंबील फ्राय. तर बोंबील फ्राय कसे बनवायचे तर पाहूयात. सर्वप्रथम पहिले आपण बोंबील साफ करून घेऊयात. आता हे मी बोंबील घेतलेले आहेत. आता बोंबलाचा डोकं हे काढायचं आहे, त्यातली पोटातली घाण सगळी बाजूला काढायची, बाजूचे पंख काढायचे आहेत, शेपूटही कापायचा आहे. बोंबलाचे 2 तुकडे करायचे आहेत. त्यानंतर बोंबील हा मधून चिरून घ्यायचा आहे आणि त्यातील काटा हा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळे बोंबील हे मधून चिरून काटा काढून घ्यायचा आहे. बोंबील तळण्यासाठी अशा प्रकारे मी बोंबील हे कट करून घेतलेले आहेत. बोंबील हे स्वच्छ धुवून त्यात 1 चमचा हळद, मसाला 2 चमचे, मीठ चवीनुसार, मीठ मसाला हळद चांगल्या बोंबलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बोंबलाला मीठ मसाला हळद हा चांगला लागलेला आहे. छोट्याशा डिशमध्ये अर्धा वाटी रवा, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि मसाला मीठ त्याच्यात टाकलेला आहे. तव्यात 1 पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. रवा आणि तांदळाच्या पिठात बोंबील बुडवून आपल्याला तेलात बोंबील फ्राय करायला टाकायचे आहेत. अशा प्रकारे सगळे बोंबील आपण तव्यात तळत ठेवलेले आहेत. लागेल तसं आपण तेल त्यात टाकावे. बोंबील हे दोन्ही साईडने खरपूस तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बोंबील केले तर नक्कीच कुरकुरीत बोंबील फ्राय होतील. कुरकुरीत असे बोंबील फ्राय आपले तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.